नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल म्युच्युअल फंड सही है चा टास्क घेण्यात आला. या टास्क अंतर्गत ज्या सदस्यांकडे सगळ्यात जास्त पॉईंट्स असतील त्या सदस्याला बिग बॉस एका काय होतं केक होते, त्यानंतर बिर्याणी आणि बहुतेक पिझ्झा असे तीन पदार्थ ठेवले होते. त्या पॉईंट्समधनं किंवा त्या पैशातनं सगळ्यात जास्त पॉईंट्स असलेला सदस्य ते विकत घेऊ शकत होता. आता इथं सगळ्यात जास्त कोणाकडे होते पॉईंट्स, तर मग सूरज चव्हाणकडे. सूरज चव्हाणकडे दीडशे पॉईंट्स होते. यानंतर पॅडी दादा सूरजला बोलवतो आणि सांगतो की तुला याच्यातलं काय घ्यायचं आहे का? तेव्हा तो बोलतो की मला याच्यातलं काहीच नको, कारण हे मला अजिबात आवडत नाही. म्हणजे एका बाजूला केक, त्यानंतर बिर्याणी आणि त्यानंतर काय होतं पिझ्झा. आता सूरज इथे सांगताना दिसतो की ज्वारीची किंवा बाजरीची भाकर असेल तर मला तुम्ही द्या, ती मी खाईन. सूरज यार जबरदस्त माणूस आहे तो. खरं तर दुसरा कोणी असताना तर लगेचच घेतलं असतं त्याने, मला बिर्याणी द्या, मला केक द्या, मला पिझ्झा द्या, कारण हे बिग बॉसच्या घरामध्ये मिळतच नाही. आणि आता जवळजवळ एक ते दीड महिना झाला, त्यामुळे साहजिकच कोणी हे सगळं घेतलं असतं. परंतु सूरजने नाही, मला जर भाकरी असेल तर मी खाईन. आता याच्यावरती अरबाज एक आणि अरबाज दोन हे सूरजला सुनावताना दिसत आहेत की सूरज जे काही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये वागतो हे सगळं फेक आहे. आणि आज पण त्याने जे सांगितलं की मला भाकरी द्या, ज्वारी बाजरीची भाकरी द्या, हे पण सगळं फेक आहे. त्याचं बिग बॉसच्या घरातलं वागणंच फेक आहे. जेव्हा पाहुणे येतात त्यांच्या तो पाया पडायला जातो, गणपतीच्या फोटोला मोदक काय घेऊन जातो, हे सगळं दिसण्यासाठी खरं तर काय सांगावं या दोघांना आता. खरं तर या दोघांनी विशेष करून त्या वैभवने, अरे तुम्ही एकाच गावचे आहेत ना, एकाच तालुक्यातले आहेत तुम्ही, जेव्हा रितेश दादा त्याची तारीफ जर करत असतील की अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतो, तर एवढं तरी कळायला पाहिजे की सूरज हे जे काही करतो ते नॅचरली असेल. पण यांना काय, पण याला काय वाटतं ना मला काही कळत नाही. आणि हा वैभव ना आता सूरजच्या खूप अगेन्स्ट जायला लागला असं तुम्हाला वाटत नाही का? हे कमेंट्स करायला नक्की सांगा. पण सूरजची तेव्हाची जे काही रिॲक्शन होती ना ती नॅचरली होती. आता बघा, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सूरजला पटकन एवढं कळत नाही गेम आला एखादा टास्क आला तर. आता याच्यामध्ये पण एक नॅचरली ती रिॲक्शन होती की मला हे सगळं नको, माझे फॅन्स पण माझ्यासमोर कितीतरी आणून ठेवतात, पण मला हे आवडतच नाही, त्यामुळे मी हात पण लावत नाही. भावा एकच नंबर. पण ज्या पद्धतीने हे दोघे जे काही त्याला टार्गेट करत होते ना, तर हे फार चुकीचं होतं. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि सूरजच्या या रिअल नॅचरल वागण्याबद्दल तुमचं काय मत आहे? सूरजने खरंच मनापासून हे केलं असेल की दिखावा असेल, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.